गावामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांचं पूर्ण नुकसान झालं.
बर.
हम्म. हा, पूर्ण प्रत्येकाची घरं सगळी पुरामध्ये होती.
बर.
हम्म, कोणाचंच काय राहिलेलं नाही सध्या.
पूर्ण अवस्था बेकार झाली गावाची पूर्ण, म्हणजे असं राहायला जागा सुद्धा नव्हती आम्हाला.
बर.
पूर्ण घरावरून पाणी होतं आमच्या घरात.
बर.
एक गावात एक अं, पाच सहा घर राहिले असतील मध्ये जे चाळावर आहेत तेवढे, नाहीतर कुणाचंच काही राहिलेलं नाही.
हं. दसरा वगैरे आहे, दसरा कुणी केला का नाही का?
आम्ही काहीच केलं नाही, दसरा केला नाही, काय केलं नाही, कसलंच काही नाही आमचं.
बर.
कसं करायचं, आमच्यात काय नाहीच राहिलं.
बर.
भांडे वगैरे पाक गेले ते आमचे कपडे.
बर बर.
हम्म काहीच नाही आमच्या घरात, खरंच खरं.
बर.
कधीच नाही, ही पहिली बारी आला होता मागलदी, पण थोडं होतं, या बारीने जास्त पाणी आलं.
बर. बर. हां. बर.
पण एवढं येईल असं वाटलंच नाही, कधी आलंच नाही ना, म्हणून आम्ही काय काढलं नाही.
बर. बर.
पाक माल फिल पाक भिजला, भांडी गेली नदीला, काय असं राहिलं नाही.
बर.
कपडे चपडे आता दिलेले आम्ही त्याला.
खरं तर आज दसरा आहे, गावाला दसरा ही आज ह्या वर्षी सणच नाही, कारण परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे. निसर्ग अक्षरशः कोपलेला आहे.
म्हणजे असं रिसिव्ह करून आम्हाला अन्न पुरवलंय. त्यांचं आमच्या गावाच्या वतीनं किंवा आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. की सर्व कारखान्यांनी किंवा सर्व चेअरमननी ही विचार करून जी बाहेरची तुम्ही ऊसं उचलण्याच्या अगोदर ही पूरग्रस्ताची ऊसं पाण्याखाली गेलेली ह्या अगोदर पोच करण्याचा प्रयत्न करावा, ही एवढी.
नमस्कार, मी समाधान मानसरे, lok news आपलं स्वागत आहे. सध्या मी नांदगावमध्ये आहे. तर अ, जे सीना नदीचा जे पूर आला होता त्या पुराखाली अख्खं पंच्याण्णव टक्के गाव पाण्याखाली होतं. त्याच ह्याच्यामध्ये इतकी भयानक परिस्थिती आहे. इथं आल्यानंतरनं जे घरामध्ये धान्य सडलेलं आहे किंवा जे काही खाद्यपदार्थ आहेत ते लोकांनी घरामध्ये ठेवले होते, ते अतिशय अ, वाईट परिस्थिती आहे आणि त्याचा वास येतो. तुम्ही बघू शकता की आपण जे घरातला कचरा असतो ते उखंड्यावरती टाकण्यात येतो किंवा घरातली काय गोष्टी असतात ते बाहेर टाकण्यात येतो. तशाच पद्धतीनं इथं गावातील लोकांनी घरातले धान्य जे आहे ते सडलेलं आहे पूर्णपणे, तुम्ही बघू शकता असं टाकलेलं आहे. पोतीच्या पोती घरातली जी काही शेतकऱ्यांनी अ, तुम्ही बघू शकता की ते ठेवलेली होती धान्य, जे आपल्यासाठी लागणारे आवश्यक ज्या गोष्टी असतात ते पूर्णपणे शेतकऱ्यांनी खाली ओतून दिलेले आहे. ज्वारी दिसते, पलीकडे पोतीच्या पोती टा- टाकण्यात आलेली आहे. पूर्णतः पंच्याण्णव टक्के गाव हे पूर्णतः पाण्याखाली गेलं होतं की. आणि पुढं बघू शकता की या ठिकाणी जे अ, गावातील छोटी छोटी अ, छोटी छोटी जे दुकानं आहेत ते दुकाने देखील अ, सध्या पाण्याखाली गेल्यामुळं त्यातला जो माल पूर्णतः खराब झालेला आहे. त्याच्यामुळं अख्खी दुकानं असतील गावातली अशी बिकट परिस्थिती आहे. साडेतीन अ, साडेतीनपैकी एक मुहूर्त असणारा हा आजचा मुहूर्त आहे, परंतु इतकी भयानक परिस्थिती आहे या ठिकाणी या गावामध्ये. आणि गावामध्ये अद्यापही अ, जे काय अ, जसं जमल तसं त्या पद्धतीनं मदतीचा हात पुढे येतो. तशाच पद्धतीनं अ, विश्वराज महाडिक देखील अ, या ठिकाणी आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की बघा अ, जे गावातले रस्ते असतात त्या रस्त्याने पूर्णपणे तुम्ही बघू शकता की धान्य धान्य दिसतंय वगैरे. तर एवढं मोठं नुकसान झालेलं आहे ह्या गावाचं, अख्खी अ, अख्खी बिकट परिस्थिती आहे. आता तुम्ही बघू शकता का इकडे समोर एक दुकान आहे, ते पूर्णतः त्यातला सामान बाजूला काढलेलं आहे.
अशी बरेच बिकट परिस्थिती झालेली आहे. आणि खरं तर तुम्हाला सांगतो, आज दसरा आहे. मी या गावामध्ये फिरत असताना एकाही गाडीला हार नाही आहे, कारण की आज दसरा म्हटलं की हिंदू धर्मातला सर्वात मोठा सण असतो. ज्या आपल्या गाड्या असतील, ज्या बाकीच्या गोष्टी असतील, ते आपण पुजतो लक्ष्मी म्हणून, पण ती लक्ष्मी पूर्णतः पाण्याखाली गेलेली असल्यामुळं जो आनंदाचा दिवस होता ते पूर्णपणे दुःखाचा दिवस म्हणावा लागेल. तुम्ही बघू शकताय की हे दुकान होतं, गावातील जे दुकान आहे, छोटी मोठी दुकानं असतात, ते पूर्णतः पाण्याखाली गेल्यामुळं पूर्णपणे हे बाहेर काढलेलं आहे आणि सामान बाहेर ठेवलेलं आहे. आणि जे दुकानदार आहेत त्यांचंही खूप नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय की जे ह्याच्यामध्ये धान्य होतं ते धान्य पूर्ण टाकून देण्यात आले, कारण त्याचा काही फायदाच नाही आहे. हे पूर्णतः पाण्याखाली गेलेले होतं, त्याच्यामुळं त्यातलं धान्य काढून हे वाळण्यास ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, दाखवा पलीकडे. तर अशी परिस्थिती आहे. आणि आता जे काय गावातील गावातील जे कुटुंब आहेत, जे बाधित कुटुंब आहेत, जे इथले गावातले जे रहिवासी आहेत, त्यांचं हे छोटंसं दुकान आहे. दादा, काय परिस्थिती काय होती नेमकी?
परिस्थिती म्हणजे काय, पूर्ण पुरामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे दुकानाचे. भरपूर नुकसान झालेलं आहे दुकानामध्ये. जे पूर्ण माल होता ते गहू, ज्वारी, काय आपलं अं, डाळी, साखर, शेंगदाणे हे पूर्ण वाहून गेलं.
बर
ते राहिले तो ते सामान भिजल्यामुळे ते बाहेर काढून टाकले.
बर
एवढं म्हणजे एवढं भयंकर नुकसान झालं.
बर गावामध्ये किती लोकांचं असं नुकसान झालेलं आहे?
हम्म. गावामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांचं पूर्ण नुकसान झालं.
बर
हम्म. आणि पूर्ण प्रत्येकाची घरं सगळी पुरामध्ये होती.
बर
हम्म. कोणाचंच काय राहिलेलं नाही सध्या.
बर
एवढी एवढी कंडिशन बिकट झालेली आहे.
मग आता हे दुकान कधी चालू करायचं?
दुकानात चालू करा, मी गाव दुकानात जसं माल आणल्यानंतर चालू करा, तुम्ही काय सांगता येत नाही.
बर.
हम्म.
तर अशी परिस्थिती आहे सध्या या गावामध्ये. आता विश्वराज महाडिक जे आलेले आहे ते महाडिक परिवाराकडून काही मदतीचा हात म्हणून काय त्यांचं किट असेल किंवा अन्नधान्य असेल ते देण्याचा इथं चालू आहे. तुम्ही ते बघू शकताय. ते सध्या चालू आहे अशा गोष्टी. आणि नमस्कार ताई, काय परिस्थिती काय होती गावाची?
नमस्कार. पूर्ण अवस्था बेकार झाली गावाची पूर्ण, म्हणजे असं राहायला जागा सुद्धा नव्हती आम्हाला.
बर
पूर्ण घरावरून पाणी होतं आमच्या घरात.
बर
एक गावात एक अं, पाच सहा घर राहिले असतील मध्ये जे चाळवर आहेत तेवढे, नाहीतर कुणाचंच काही राहिलेलं नाही.
बर किती घरं पाण्याखाली गेले तुम्ही आसपास?
हम्म. असं एवढं मला अंदाज नाही गावात घर किती आहे ते, परंतु गावातली एक चार पाच घर राहिले असतील तर पूर्ण गाव पाण्यात होतं आमचं.
तुमच्या घर गेलं का पाण्याखाली?
आमचं घर घरावरून पाच फूट पाणी वाहत होतं.
बर बरं, मग आता काय गावामध्ये सध्या परिस्थिती काय?
हम्म.
आज दसरा वगैरे आहे, दसरा कुणी केला का नाही काय?
हम्म. आम्ही काहीच केलं नाही, दसरा केला नाही, काय केलं नाही, कसलंच काही नाही आमचं.
बर, कसं काय म्हणताय?
करतच ना, कसं करायचं, आमच्यात काय नाहीच राहिलं.
बर
भांडे वगैरे पाक गेली ते आमचे कपडे.
बर बर
हम्म काहीच नाही आमच्या घरात, तर करच करत हम्म म्हणून करत ना आम्ही.
बर बर आता ते कोणी मदतीला वगैरे आता महाडिक आले वगैरे त्यांच्याकडे काय मदत मिळाली का तुम्हाला?
काय अजून तर मिळले नाही ते, आता मिळले असले तर काय माहित नाही अजून. आम्ही घरात ना आता बाहेर निघालो.
बर,
हम्म.
आजी, मला सांगा की तुमच्या या हयातीमध्ये असा पूर आला होता का?
कधीच नाही, ही पहिली बारी आला होता मागलदी, पण थोडं होतं, या बारीने जास्त पाणी आलं.
बर बर हं. बर.
हम्म.
किती वाजता पाणी आलं तुम्हाला कळालं तुम्हाला?
तरी बी नऊ वाजता का संध्याकाळी.
बर
हं, पण एवढं येईल असं वाटलंच नाही, कधी आलंच नाही ना, म्हणून आम्ही काय काढलं नाही.
बर बर
पाक माल फिल पाक भिजला, भांडी गेली नदीला, काय असं राहिलंच नाही.
बर.
कपडे चपडे आता दिलेली आम्ही त्याला.
तर अशा पद्धतीनं या गावामध्ये परिस्थिती आहे. अचानक पाणी आलं, लोकांना कळलं नाही. तुम्ही बघू शकताय की इथं अ, मदतीसाठी अ, अ, भीमा परिवार अ, एक मदतीचा हात म्हणून आलेला आहे. तर तिथले आपण लोकांचे काय प्रश्न आहेत ते आपण अ, विचारणार आहोत. परंतु कुठल्याही गाडीला हार नाहीये, कारण दसरा म्हटलं का गा आपल्या ज- घरामध्ये गाड्या असतील किंवा कुठल्या नवीन वस्तू असतील तर त्याला त्याची पूजा केली जाते. परंतु इथं कुठल्याही गाडीला वगैरे हार करून दिसत नाहीये वगैरे. आणि आज अ, महाडिक परिवाराकडून एक मदतीचा हात अ, तुम्हाला येतो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आज दसरा आहे. गावाला दसरा ही आज ह्या वर्षी सणच नाही, कारण परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे. निसर्ग अक्षरशः कोपलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यात प्रशासनकुंड, राजकीय पुढाऱ्याकुंड, भीमा सहकारी साखर कारखान्याकुंड आमच्या गावाला भरपूर असे किट आलेले आहे. आणि आत्ताच भीमा कारखान्याचे चेअरमन महाडिक साहेबांनी चाऱ्याबद्दल आम्ही कोल्हापुरातून चारा आणून देऊ असं आम्हाला आमच्या गावकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी पूर्ण आमच्या गावाला किट आता आणून दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या गावचे विद्यमान सरपंच सचिन सुरवसे यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता गावाला पुरातून तंतोतंत वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणतीही जीवितहानी झालेली नाही. यातच आमचे विद्यमान सरपंच सचिन सुरवसे यां या गावकऱ्याकुंड आमचे मन जिंकलेलं आहे. त्यांनी प्रशासनाकडे मोठ्या प्रमाणात पाठपुरवठा करून कोणत्याही अन्नधान्याची गावाला कमी भासू दिलेली नाही आणि गुरांना सुद्धा चाऱ्याचं बी भास कमी भासू दिलेलं नाही. त्यामुळे आमच्या गावचे सरपंच सचिन सुरवसे यांचा आभार मी गावकऱ्यातर्फे व्यक्त करत आहे. आणि आता आलेले भीमा कारखाने चेअरमन महाडिक साहेब यांचेही देखील मी आभार व्यक्त करतो.
तर
म्हणजे असं रिक्सिव्ह करून आम्हाला अन्न पुरवलंय, त्यांचं आमच्या गावाच्या वतीनं किंवा आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप आभारी आहे.
तर अशा पद्धतीने जो मदतीला येतो तो देव माणूस असतो, कारण की तो कुठलाही माणूस आहे, कुठल्या पक्षाचा माणूस आहे याचे ते घेणं देणं नसतं, परंतु जो मदतीला येतो तो देव माणूस असतो. तशाच पद्धतीनं इथं बरेच लोक गेले. तशाच पद्धतीनं आता सध्याला इथं अ, महाडिक परिवाराने देखील इथल्या गावकऱ्यांना एक मदतीचा हात अ, पुढं अ, आणलेला आहे किंवा दिलेला आहे. आणि जे अ, जे अ, जे गावातील अ, जे काय अ, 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 गावातील जे अ, गुरं असतील किंवा गावातील जे काय म्हशी वगैरे असतील त्यांच्यासाठी देखील चाऱ्याचं त्यांनी अ, सुविधा केलेली आहे.
एक विनंती करू, एक विनंती करू. आता एवढं सगळं दिलंय एक गावकरी आणि आमच्या ग्रामपंचायत किंवा आमच्या ह्या नदी पूरग्रस्ताच्या वतीनं मी एक बोलू इच्छितो की लवकरात लवकर होता होईल तेवढं नदीकाठचे ऊस जे असेल पुराखाली गेलेले क्षेत्र पूर्ण असेल ही लवकरात लवकर कारखान्यापर्यंत कसे पोहोचेल ही सर्व कारखान्यांनी किंवा सर्व चेअरमननी ही विचार करून जी बाहेरची तुम्ही ऊस उचलण्याच्या अगोदर ही पूरग्रस्ताची ऊस पाण्याखाली गेलेली ह्या अगोदर पोच करण्याचा प्रयत्न करावा ही एवढीच गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो.
आता जे अ, भीमाचे चेअरमन जे आले होते त्यांना हे ह्याच्याबद्दल तुम्ही बोलला का?
हो, चेअरमन बोलले, स्वतः चेअरमन, आम्ही न बोलता चेअरमन अगोदर बोलले की महाडिक साहेब म्हणले की या जी पुराखाली ऊस गेलेले आहेत किंवा ऊसाचे खूप मोठं नुकसान झालेलं आहे, ह्या ऊसाचं पहिल्यांदा ऊस पहिल्यांदा उचलण्याचा प्रयत्न आम्ही करू, सगळ्याच्या अगोदर इकडे टोळ्या टाकू आणि ऊस कारखान्याला पोच करू. ती बोलल्याबद्दलच आम्हाला एवढं वाटलं की ठीक आहे बाबा, कोणीतरी आहे म्हणजे आपलं अजून नुकसान झालेलं ऊस बीस सगळ्यांच्या अगोदर पोच करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे.
तर तशाच पद्धतीनं आता जे काय अ, जे बाधित कुटुंब आहेत आणि शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा ऊस पाण्याखाली गेल्यामुळं जे येथील जे आता भीमाचे चेअरमन येऊन गेले त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर अ, जे अशा ऊस आहेत ते अ, कारखान्यासाठी अ, अ, घेऊन जातील आणि तिथं गाळासाठी. तर तुम्ही बघू शकता की हे अ, सध्या इथं अ, भीमा साखर कारखान्याचे चेअरमन येऊन सध्या गेलेले आहेत आणि हे मदतीचा हातसाठी इथं जे किट आहे ते बाधित कुटुंबांना अ, इथं दिलं जात आहे. या ठिकाणी आपण थांब.